shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नुकत्याच लग्न झालेल्या महिलेच्या घरी चोरीचा प्रकार समोर आला असून या प्रकरणी 4 संशयितांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना 1 मार्च रोजी सकाळी 10 ते दुपारी 3:30च्या दरम्यान नवीन कलेक्टर ऑफिसच्या मागे गॅलेक्सी बिल्डिंगमध्ये घडली. जीनत बेग जिशान सय्यद यांनी फिर्याद दिली आहे. शहरात केंद्र शासनाच्या अमृत अभियानांतर्गत योजनेअंतर्गत भुयारी गटार योजना व मलनिस्सारण प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले. लवकरच ही योजना कार्यान्वित करण्यात येणार आहे. तसेच शहराच्या उपनगर भागासाठी नव्याने दुसऱ्या टप्प्यातील भुयारी गटार योजना राबविण्यात येणार आहे. त्याचा 670 कोटी रुपयांचा खर्चाचा आराखडा तयार करण्यात आला आहे. लवकरच हा आराखडा राज्य शासनाकडे पाठविण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. शहरात मारहाण, जीव घेणे हल्ल्याच्या घटना घडत असताना वाहन पार्किंग करण्याबाबत सांगितल्याच्या रागातून शहरातील एका डॉक्टरने सुरक्षा रक्षकाला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा प्रकार समोर आला. हा प्रकार 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी पारिजात चौकात घडला. या प्रकरणी डॉक्टरांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनमाड रोडवरील MIDC येथे ॲल्युमिनियम इंडस्ट्रीज L216 कंपनीतून दोघांनी 2000 रुपये किमतीचे 10 किलो ॲल्युमिनियमचे स्क्रॅपचे तुकडे चोरून नेल्याची घटना 3 मार्च रोजी सकाळी घडली. या प्रकरणी MIDC police ठाण्यात दोघांविरुद्ध चोरीचा गुन्हा नोंदविण्यात आला. अधिक तपास हवालदार टेमकर करत आहेत. नागापूर MIDC परिसरातील निंबळक चौकातील दुकानदार व त्याच्या नातेवाईकांवर तलवार, लोखंडी घनाने हल्ला करणाऱ्या संतोष धोत्रे याच्यासह 12 सराईत गुन्हेगारांच्या टोळीला MIDC पोलिसांनी अटक केलाय. आरोपी विरोधात MIDC Topkhana police ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.